लोक काय म्हणतील? आयुष्याचा सर्वात मोठा ब्रेक लावा आता. तू हे करू नको, लोक काय म्हणतील. असं नको वागूस, लोक हसतील. हे वाक्य आपण लहानपणापासून ऐकत आलोय. पण खरं सांगू, हे वाक्य तुमच्या आयुष्याचा ब्रेक आहे. लोक काय म्हणतील या विचाराचा जन्म कुठून होतो? लहान असताना आपण बेधडक असतो, पण जसजसे मोठे होतो तसं समाज, शाळा, घर हे सांगायला लागतं, तसं नको वागूस, लोक काहीही बोलतील. हे सतत ऐकून आपलं मन घाबरायला लागतं. आपल्याला जे करायचं आहे ते आपण थांबवतो, आपल्या आवडी दडवतो, आपली स्वप्न मागे ठेवतो, फक्त एकाच कारणामुळे, लोक काय म्हणतील. सत्य काय आहे? सत्य हेच आहे, लोक काहीही म्हणतात. तुम्ही वाईट काम केलं तरी ते बोलतील, तुम्ही चांगलं काम केलं तरी ते बोलतील. मग प्रश्न असा आहे की लोकांसाठी जगायचं की स्वतःसाठी? तुम्ही तुमच्या आयुष्याचे चालक आहात का प्रवासी? ज्यावेळी तुम्ही लोक काय म्हणतील याचं उत्तर शोधायचं थांबवता, तेव्हा खरं आयुष्य जगायला सुरुवात करतात. लोकांचं ऐकायचं की स्वतःचं, हे लक्षात ठेवा. लोकांच्या मते तुमचं स्वप्न फालतू असू शकतं, पण तुमच्यासाठी ते आयुष्य असू शकतं. लोक हसतील, पण त्याच गोष्टीवर एक दिवस टाळ्या देतील. तुमचं आयुष्य तुमच्या निर्णयावर उभं असतं, लोकांच्या प्रतिक्रियांवर नाही. जर अब्दुल कलाम यांनी लोक काय म्हणतील याचा विचार केला असता, तर देशाला एक प्रेरणादायक शास्त्रज्ञ मिळाला असता का? आजपासून ठरवा, लोक काय म्हणतील या प्रश्नापेक्षा माझं मन काय म्हणतं याचा विचार करा. स्वतःसाठी जगा, कारण शेवटी लोक येतील जातील, पण तुमचं आयुष्य हे फक्त तुमचंच आहे.